नमस्कार शेतकरी मित्रांनो, संभाजीनगरचा शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकामध्ये शेवटची फवारणी कोणती करायची त्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, हा जो आपला कापूस प्लॉट आहे याला आज रोजी नव्वद दिवस पूर्ण झाले आणि पात्यांची संख्या पण भरपूर आहे, वाढ पण चांगली झाली आणि प्लॉट हा पूर्णपणे काळोखीवरती म्हणजे हिरवागार प्लॉट आहे. तर त्यामध्ये आज आपण शेवटची फवारणी कोणती करायची त्याबद्दल माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला नव्वद दिवस पूर्ण झाल्यानंतर, नव्वद ते शंभर दिवस पूर्ण झाल्यानंतर पांढऱ्या माशीचा भरपूर प्रमाणात अटॅक यायला सुरुवात होतो. म्हणजे आपल्या कापसाच्या या ज्या कडा आहे या पिवळ्या पडायला सुरुवात होते आणि पानं हे वाळायला सुरुवात होते. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला पांढऱ्या माशीचे पिल्ले असो, पांढऱ्या माशीचे अंडे असो किंवा उडणारी जी पांढऱ्या माशी असो, या सर्व अवस्थेवरती नियंत्रण मिळवण्यासाठी काही कीटकनाशक बाजारामध्ये उपलब्ध आहे, त्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती बघणार आहोत देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही सर्वप्रथम जी एस पी कंपनीचे एस एल आर पाचशे पंचवीस या कीटकनाशकाचा वापर करू शकता किंवा त्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्ही बेस्ट ॲग्रोचा रॉनफिन या कीटकनाशकाचा वापर करू शकता, ॲसिपेट या कीटकनाशकाचा वापर करू शकता किंवा आपल्याला आणखी भारी कीटकनाशक वापरायचे असेल तर त्यामध्ये तुम्ही सिजेंटा कंपनीचे प्लेसिवा या कीटकनाशकाचा वापर करू शकता. त्याचे रिझल्ट पण आपल्याला छान येणार आहे. पांढऱ्या माशीवर आपल्याला लगेच त्याचे नियंत्रण मिळते. आणि शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये त्यानंतर पातेगळी थांबावी त्यासाठी आपल्याला एका बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही ताकद या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. त्यामध्ये कॅप्टन प्लस हेक्झागोनल हे कं हे घटक येतात. हे घटक असले तुम्ही कोणत्याही कंपनीचे कोणतेही बुरशीनाशक वापरू शकता. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाची ही जी हाईट आहे ही पाच फुटापर्यंत चालली तर आपल्याला ही हाईट दाबायची, तर त्यासाठी आपल्याला के पी वायचे तुम्ही परफेक्ट सुपर याचा वापर करू शकता. त्याचे प्रमाण आपल्याला पंचवीस ते तीस मिली एवढे घ्यायचे. त्यानंतर परफेक्ट सुपर सुपर नाही उपलब्ध झाले तर तुम्ही चमत्कारचा वापर करू शकता. त्याचे प्रमाण तुम्ही तीस ते पस्तीस मिली प्रति वीस लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. आणि यासोबतच आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा वापर करायचा आहे आणि हे सर्व औषध एकत्र करून आपल्या कापूस पीक कापूस पिकावरती आपल्याला दाट अशी फवारणी करायची आहे. याच्या वापराने आपल्या का आपल्याला छान असं रिझल्ट मिळणार आहे. पात्याची जी गळ आहे ती गळ पूर्णपणे थांबणार आहे, कैरीची साईज वाढणार आहे. तर तुम्ही एकदा प्लॉट पूर्णपणे बघून घेऊ शकता. या प्लॉटला आपल्याला ही फवारणी करायची. तर पात्यांची संख्या पण बघू शकता भरपूर आहे, हाईट पण चांगली झाली आणि प्लॉट हा पूर्णपणे काळोखीवरती आहे.
Time changes, character changes, destiny changes. कष्ट करावं लागतं. स्वतःवरती प्रचंड आत्मविश्वास ठेवला.
धन्यवाद.
प्रत्येक अपयश ही यशाची पायरी किंवा ब्लेसिंग इन डिस्गाईज, इष्टापत्ती म्हणून ठरवलं. नकारात्मक बोलणारे, नकारात्मक गोष्टी, निगेटिव्ह थॉट्स, डिप्रेशन ते सगळं बाजूला ठेवलं.